नमस्कार, Shree Datta Capital मध्ये आपलं स्वागत आहे. आजचा Gold 1 B Draw क्रमांक दुसरा. आजची तारीख आहे 10 जानेवारी 2026. आपण ड्रॉला सुरुवात करूया. विनर कॉईन काढूया आपण बाजूला. 79. साईड कॉईन काढूयात बाजूला. 1, 18, 19, 45. तर ड्रॉला आपण आता सुरुवात करूयात. तुम्ही बघू शकता, ही हंडी पूर्णपणे रिकामी आहे. त्यात आपण कॉइन्स टाकूया आता. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60.
61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100. तुम्ही बघू शकता, सर्व कॉइन्स टाकून झालेले आहेत. सर येऊन एक कॉईन काढतील. 52. स्वराली देवकर मॅमचा नंबर लागलेला आहे, तर अभिनंदन मॅम, तुम्हाला धन्यवाद.